नमस्कार. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप लक्षात घेऊन कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये रकमेचे सह अनुदान लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. 26 ऑगस्ट 2024 याला शासन निर्णय निर्मित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबत सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्याला या संदर्भात महाराष्ट्र शासनाचा 1 एप्रिल 2024पासून हा निर्णय लागू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सह अनुदान लागू करण्यासाठी प्रतिवर्ष अंदाजित 105 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. यासाठी आवश्यक असणारा निधी आगामी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध करून देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. आरोग्य यंत्रणा, सेवाभावी संस्था व ग्रामस्थ समाजातील अन्य घटक यामध्ये आरोग्य संदर्भात जागरूकता, सुसंवाद, समन्वय, प्रोत्साहन निर्माण करण्याच्या दृष्टीने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक महत्त्वपूर्ण सामाजिक दुवा म्हणून कार्यरत आहे. राज्यातील आशा स्वयंसेविका माता आरोग्य, बाल आरोग्य, कुटुंब नियोजन इत्यादी कारणांसाठी नियमित गृहभेटी देणे, माता व बालकांना मार्गदर्शन करणे, रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा कार्यालय व जिल्हा रुग्णालय येथे संदर्भित आशा सेविका कर्तव्य बजावित असतात. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास 10 लाख रुपये, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपये इतके अनुदान देण्याची शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.